चला तर मग आज बनवूया मस्तपैकी गारगार कोकमचं सरबत. तर त्यासाठी इथे मी थोडी साखर घेतलेली आहे. आता त्यामध्ये थोडे पाणी ओतून छान साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळवून झाल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी देखील ओतून त्यामध्ये कोकमचा आगळ मिक्स करून घ्यायचा आहे. कोकमचे फायदे असे की कोकम हा शरीराला थंडावा निर्माण करून देण्याचं काम करतो आणि शरीराला डिहायड्रेशनपासून वाचवतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये बाकी केमिकलयुक्त कोल्ड्रिंक्स पिण्यापेक्षा जर आपण कोकम सरबत पिला तर नक्कीच फायदेशीर ठरेल. तर आता या सरबतामध्ये मी थोडी जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये छानपैकी सब्जा भिजवलेला आपण ॲड करून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर तयार आहे आपला मस्तपैकी गारगार कोकम सरबत. तुम्ही देखील नक्की ट्राय करा, नक्की प्या. Thank you.